काळम्मावाडी डाव्या कालव्यावरून शेती पिकांना होणाऱ्या पाणीपुरवठा मार्गात अज्ञात शेतकऱ्यांनी दगड, विटा, वाळू टाकून पाण्याचे मार्ग बंद केले आहेत. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना शेती पिकासाठी पाणी कमी पडत आहे. त्यातून शेतकऱ्यांमध्ये वादही होत आहेत. अशा घटना थांबवाव्यात यासाठी पाटबंधारे विभागानं कालव्याचं पाणी ओढ्यात येण्यासाठी गेट बसवून द्यावेत अशी मागणी शेतकरी वर्गामधून होत आहे. काळम्मावाडीच्या डाव्या कालव्यावरून शेती पिकांना पाणी पुरवलं जातं. डाव्या कालव्याशेजारी असणाऱ्या ओढ्याच्या पात्रातून सध्या हे पाणी सोडलं जातं. मात्र गेल्या काही दिवसांपासून काही अज्ञात शेतकऱ्यांनी ओढ्यात येणाऱ्या पाण्याच्या मार्गात अडथळा निर्माण केलाय. या मार्गात दगड, विटा, वाळू टाकून पाण्याचा मार्ग अडवला आहे. त्यामुळं कालव्याखालील शेतीला पाण्याचा पुरवठा अत्यंत कमी होतोय. परिणामी पिकांची वाढ खुंटली आहे, तर काही पिकं कोमेजू लागली आहेत. त्यामुळे शेतकरी चिंतातूर झालाय. सतत घडणाऱ्या अशा प्रकारामुळे शेतकऱ्यांमध्ये अंतर्गत वाद होत आहेत. हे वाद आता विकोपाला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे पाटबंधारे विभागानं कालव्यावरील ओढ्याच्या ठिकाणी पाण्याचा विसर्ग होण्यासाठी गेट बसवून द्यावीत अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. 4 महिन्यांपूर्वी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी आमदार प्रकाश आबिटकर यांच्यासमोर लवकरच ओढ्याच्या ठिकाणी पाण्याचं गेट बसवून त्यातून पाण्याचा विसर्ग करू असं सांगितलं होतं. मात्र अद्याप त्या कामाला सुरुवात सुद्धा झाली नसल्यानं शेतकरी आता संतप्त झाले आहेत. कालव्याच्या ठिकाणी गेट बसवली नाही तर कालव्यातून पुढे जाणारा पाण्याचा विसर्ग थांबवला जाईल असा इशाराही शेतकऱ्यांनी दिला आहे.